नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, एच ए एल म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, जी की भारत सरकारची मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या अंडर येणारी एक नवरत्न कंपनी आहे. या कंपनी मार्फत या ठिकाणी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. तब्बल एकशे ब्याऐंशी पदांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचा I T I किंवा डिप्लोमा झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. सेहेचाळीस हजार पाचशे अकरा इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे असे अलाउन्सेस कंपनी मार्फत या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही एक नवरत्न कंपनी आहे जी Ministry of Defence Government of इंडियाच्या अंडर येते आणि या कंपनी मार्फत नॉन एक्झिक्युटिव्ह पदाच्या या ठिकाणी वॅकन्सीज निघाल्या आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीस मे दोन हजार चोवीस पासून बारा जून दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. त्यानंतर मित्रांनो इथे खाली तुम्ही चेक करू शकता, हा जॉब जो आहे हा टेन्युअर बेसवरती असणार आहे. पण मात्र जर तुमचा परफॉर्मन्स या ठिकाणी सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुमचा टेन्युअर या ठिकाणी वाढवला जाणार आहे. या व्यतिरिक्त जो एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणून मिळणार आहे या एक्सपिरियन्सच्या जोरावरती तुम्ही बाकी ठिकाणी देखील अप्लाय करू शकणार आहे. तब्बल सेहेचाळीस ते सत्तेचाळीस हजारापर्यंत पगार तुम्हाला पर मंथ या ठिकाणी दिला जाणार आहे आणि या व्यतिरिक्त बाकीचे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये मित्रांनो टेक्निशियन या पदासाठी मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, इन्स्ट्रुमेंटेशन या ब्रांचमधनं तीन वर्षाचा फुल टाइम डिप्लोमा, तर ऑपरेटर या पदासाठी दिलेल्या ट्रेडमधनं I T I उत्तीर्ण असणं अनिवार्य असणार आहे. टोटल एकशे ब्याऐंशी पदांसाठी या वॅकन्सीज असणार आहे. वॅकन्सीचं कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो O B C category, E W S, physically disabled पर्सनसाठी रिझर्वेशनचं काय प्रोव्हिजन असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. क्वालिफिकेशन रिक्वायरमेंटनुसार या ठिकाणी ऑपरेटर या पदासाठी I T I तर टेक्निशियन या पदासाठी डिप्लोमा पास असणं अनिवार्य असणार आहे. मात्र जे ॲग्रिगेट मार्क आहे हे मार्क तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनरिझर्व्ह ओबीसी आणि ईडब्ल्यू एस पर्सनसाठी साठ पर्सेंट तर S C S T physically डिसेबलसाठी पन्नास पर्सेंट मार्क कमीत कमी असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो या ठिकाणी अनरिझर्व्ह ईडब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे.
जसे की एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल साठी दहा वर्ष या ठिकाणी वयाची सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, यामध्ये जे अप्रेंटिस ट्रेनी आहे त्यांच्यासाठी, एक्स सर्व्हिसमन, कोणाकडे काही एक्सपिरियन्स असेल तर त्यांच्यासाठी देखील सात वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टेन्युअर जो आहे तो चार वर्षाचा तुमचा टेन्युअर असणार आहे. चार वर्षानंतर जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल आणि रिक्वायरमेंट असेल कंपनीला तर तुमचा हा जो टेन्युअर आहे तो एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. मात्र जो एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणाहून मिळणार आहे, या एक्सपिरियन्सच्या जोरावर तुम्ही बाकी ठिकाणी देखील सहजरित्या अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, जॉईन केल्यानंतर तुम्हाला आठ वीकचा ट्रेनिंग दिलं जाणार आहे, इंडक्शन ट्रेनिंग. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्लेस ऑफ पोस्टिंगमध्ये बँगलोर हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. पोस्ट वाईज या ठिकाणी जॉबचं लोकेशन दिलं आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रिम्युनरेशन म्हणजे पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डिप्लोमा टेक्निशियन या पदासाठी शेहेचाळीस हजार पाचशे अकरा तर ऑपरेटर या पदासाठी चव्वेचाळीस हजार पाचशे चोपन्न इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकी भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, जसे की conveyance allowance, conveyance reimbursement, monthly incentive pro rata, quarterly performance pay, pro rata annual incentive, special allowance, washing allowance, canteen allowance सारखे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त T A D A, group insurance, night shift allowances देखील तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला मेडिकल रिइम्बर्समेंटसाठी देखील कंपनीमार्फत पैसे दिले जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीन पर्सेंट कंपनीमार्फत प्रत्येक वर्षी तुम्हाला या ठिकाणी पगारामध्ये हाईक इन्क्रीमेंट देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये सर्वप्रथम तुमची रिटन एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. रिटन एक्झामचे जे डिटेल्स आहे, ज्या कॅन्डिडेटचं अप्लिकेशन या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे त्या कॅन्डिडेटचे शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटचे नावं तुम्हाला W W W dot H A L dash India dot co dot in या संकेतस्थळावरती बघायला मिळणार आहे. त्या कॅन्डिडेटला रिटन टेस्टला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. रिटन टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता अडीच तासाची तुमची या ठिकाणी रिटन टेस्ट असणार आहे. यामध्ये तीन पार्टवरती तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. पहिला जो पार्ट आहे त्यामध्ये वीस क्वेश्चन असणार आहे. जनरल अवेअरनेसचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले जातील. पार्ट टू मध्ये चाळीस क्वेश्चन इंग्लिश अँड रिझनिंगचे विचारले जातील आणि पार्ट थ्री मध्ये शंभर क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी एक मार्क असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी रिटन टेस्टमध्ये क्वालिफाय केल्यानंतर म्हणजे शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, सर्वात शेवटी तुम्हाला मेडिकल एक्झामिनेशनसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे, त्याचे देखील डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहे. आता मित्रांनो, अप्लाय कसं करायचं ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लाय करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला जी वेबसाईट दिलेली आहे H A L ची W W W dot H L dash India dot co dot in या संकेतस्थळावरती जाऊन तीस मे दोन हजार चोवीस पासून बारा जून दोन हजार चोवीस पर्यंत अप्लाय करायचा आहे. एका कॅन्डिडेटला या ठिकाणी एकाच पोस्टला अप्लाय करता येणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दिलेले संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे अप्लिकेशन फॉर्ममध्ये आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ आणि तुमची सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायचे. फक्त ह्या दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायच्या आणि तुमचं जे अप्लिकेशन फॉर्म आहे तो पूर्ण करायचा. अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करताना तुम्हाला लक्षात ठेवायचा, जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे तो चालू स्थितीत असलेला मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायचा आहे, कारण एच ए एल थ्रू तुमच्याशी जे संपर्क केला जाणार आहे तो याच ईमेल I D आणि मोबाईल थ्रू केला जाणार आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला बारा जून दोन हजार चोवीसच्या अगोदर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करणं अनिवार्य असणार आहे. जर तुम्ही भारताच्या कोणत्याही राज्यातून बिलॉंग करत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये जे स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा पब्लिक सेक्टरचे लोक आहे, उमेदवार आहेत, त्यांना non objection certificate, S C S T O B C साठी category certificate at the time of document verification submit करणं अनिवार्य असणार आहे. बाकी डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, जर तुम्हाला अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही exam flix desk at the rate Gmail dot com या ईमेल ॲड्रेसवरती किंवा दिलेल्या नंबरवरती कॉल करून संपर्क करू, करू शकता किंवा मला कमेंटमध्ये विचारू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, टाइम टू टाइम तुम्हाला W W W dot H L dash India dot co dot in हे संकेतस्थळ चेक करायचं आहे. या संकेतस्थळावरती time to time H L कंपनीकडून तुम्हाला अपडेट येत असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.